नमस्कार मित्रांनो, आज आपण क्रिकेट या खेळाविषयी माहिती बघणार आहोत. अगदी लहान मुलांपासून तर वृद्ध माणसांपर्यंत सर्वांना परिचित असलेला हा खेळ म्हणजेच क्रिकेट. या खेळाची सुरुवात प्रथम इंग्लंड या देशामध्ये झाली. या खेळासाठी लागणारे मैदान साफ आणि कडक असावे. त्यावर एक मातीचे पिच तयार केले जाते. त्या पिचची लांबी 22 फूट व रुंदी 10 फूट अशी असते. मैदानाला एक सीमारेषा असते. त्या सीमारेषेलाच आपण बाउंड्री असे म्हणतो. या खेळासाठी लागणारे साहित्य म्हणजे बॅट, चेंडू, gloves, pad, helmet, stump, bails इत्यादी. या खेळासाठी पोशाख हा त्या खेळाच्या संघांवर अवलंबून असतो. तो एक विशिष्ट रंगाचा असतो. खेळाडूंची संख्या. या खेळ दोन संघात खेळला जातो. या खेळात प्रत्येक संघात 11 खेळाडू असतात. त्यात काही गोलंदाज, काही फलंदाज, एक कर्णधार, एक उपकर्णधार तसेच एक विकेटकीपरही असतो. या खेळाचे नियम म्हणजेच गोलंदाज करताना गोलंदाजाला ठरवून दिलेल्या रेषेवरून गोलंदाजी करावी लागते. गोलंदाजाने चेंडू बरोबर बॅटच्या रेषेतच टाकावा, अन्यथा विरुद्ध दिशेला किंवा फलंदाजाच्या आजूबाजूला गेल्यास त्याचा वाईड म्हणून तो बॉल घोषित करण्यात येतो आणि त्याचा एक बोनस रन फलंदाजी करणाऱ्या संघाला दिला जातो. नो बॉल गोलंदाजासाठी आखलेल्या रेषेच्या बाहेर जर पाय टाकून बॉल टाकला तर तो नो बॉल म्हणून घोषित केला जातो आणि त्याचा एक रन फलंदाजाला दिला जातो. फलंदाजाच्या पायाशेजारून बॉल गेला तर लेग पॅड अशा प्रकारचे रन फलंदाजाच्या व्यक्तिगत रनमध्ये जमा करत नाहीत, तर ते संघाच्या रनमध्ये जमा केले जातात. या खेळात 3 पंच असतात. हे सामने 3 प्रकारने खेळले जातात. एक दिवसीय सामने. क्रिकेट हा खेळ T20 या षटकांमध्ये सुद्धा खेळला जातो. एक दिवसाच्या सामन्यात 50 षटकांचा खेळ खेळला जातो. एक दिवसीय सामन्यात प्रत्येक संघ एकदाच फलंदाजी करतो. सामना 5 दिवसांचा असतो.
त्यात प्रत्येक संघ दोनदा फलंदाजी करतो, त्यालाच आपण टेस्ट क्रिकेट असं म्हणतो. कधीकधी टेस्ट सामने हे अनिर्णितही राहतात किंवा बरोबरीतही येतात. टेस्ट सामने फक्त दिवसाच खेळला जातो. मर्यादित षटकांचे सामने मात्र दिवसा किंवा दिवस रात्र अशा दोन्ही प्रकारे खेळले जातात. या खेळात फलंदाज व गोलंदाजांना दुखापत होऊ नये म्हणून गरजेनुसार पोटाला कवर, हाताला ग्लोव्ज, डोक्याला हेल्मेट, पायाला पॅड वापरतात. या खेळात पांढरा किंवा तांबडा रंगाचा या दोन प्रकारचे चेंडू वापर केला जातो. या खेळात नाणेफेक केल्यानंतर नाणेफेक जिंकणाऱ्या संघाला फलंदाजी किंवा गोलंदाजी करण्याचा पूर्ण अधिकार असतो. या खेळात तीन पंच असतात. त्यापैकी दोन पंच हे मैदानात व तिसरा पंच खेळाच्या समालोचन केले जाते तेथे असतो. खेळात पंचाचा कोणताही निर्णय हा अंतिम निर्णय मानला जातो. कोणत्याही खेळाडूंचे नियमबाह्य वर्तन तर त्याला दंडात्मक शासन केले जाते. चौकार, षटकार, एक रन, दुहेरी असे धावांचे प्रकार या खेळात आहेत. No ball, wide ball, dead ball अशा प्रकारे चेंडू फेकण्याचे प्रकार देखील या खेळात आहेत. Catch, stump, out, clean bowled, LBW तसेच धावबाद, रन आऊट आपण जसं म्हणतो अशा प्रकारे बाद होण्याचे प्रकार या खेळात आहेत. या खेळामध्ये चहा, पान, विश्रांतीसाठी किंवा जेवणास वेळ दिला जातो. दोन्ही संघातील ज्या संघांच्या धावा जास्त तो संघ विजयी म्हणून घोषित केला जातो. संघातील सर्वोत्कृष्ट खेळाडूला सामन्याचा मानकरी म्हणून किताब दिला जातो.
पाटील बोलणार आहे का? हा, खालती येतो.
अशा प्रकारे क्रिकेट या खेळाविषयी आपण माहिती बघितली आहे.
सगळा शिक्षक येईल ना.
तुम्हाला जर दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.